प्रति पंढरपूर मानले गेलेले नाशिक रोड विभागातील विहित गाव येथील श्री विठ्ठल मंदिर म्हणजेच पंढरपूर मानले जाते. या मंदिरात केलेले विविध प्रकारचे आकर्षक सजावट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आली. भक्तिभावाने येथे पूजा करण्यासाठी आषाढी एकादशीच्या माध्यमातून नाशिक महानगरातील भक्तगण, त्याचबरोबर येथे जमलेले सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर या संघटनेच्या माध्यमातून महापूजा या ठिकाणी करण्यात आली. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून या दर्शनाचा लाभ घेतला. पोलीस, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर विविध प्रकारच्या संस्था आणि येथील भक्त मंडळ मोठ्या उत्साहात या सोहळ्यात, या कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात आनंदी झाली आणि शांतता आणि सुव्यवस्था या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. या भक्तांना या ठिकाणी प्रसादाचं हे वाटप करण्यात आलं होतं. अति प्राचीन असलेलं हे मंदिर विहित गाव येथे मोठ्या उत्साहात हा भक्तगण सोहळा म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्तानं साजरा करण्यात आला. मोठ्या निमित्त मोठ्या संख्येनं उपस्थिती असल्याचे या ठिकाणी दिसून आलं. भक्तिगीतांचा कार्यक्रमानिमित्त मोठी गर्दी, भक्तिमय वातावरणात, आनंदी वातावरणात आनंदोत्सव साजरा केला. तसेच या ठिकाणी घोड्यानेही नमस्कार वंदन केलं. त्याचबरोबर नाशिक रोड रुग्णालय यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. प्रसादाचं वाटप करण्यात आलं. अधिकार न्यूज संचालक संपादक प्रणी प्रवीण नेटावणे, नाशिक रोड.
मोठं एवढं तीर्थ म- मंदिर आहे, काय सांगाल, बोला.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वांचं श्रद्धास्थान असलेलं श्री पांडुरंग रायाची आज ही आषाढी एकादशी आणि संपूर्ण वारकरी संप्रदाय पायी चालत शेकडो किलोमीटरचा प्रवास करून हा आज पंढर पंढरी रायाच्या दर्शनाला गेलेला आहे. इथे आमच्या देवळाली मतदारसंघातील विहित गावमध्ये म्हणजे प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेले आमचं हे विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिरात सकाळी पहाटेपासून अगदी लाखो लोक इथे दर्शन घेतात, लाखो भाविक, आणि समितीच्या वतीने अतिशय उत्तम व्यवस्था इथे केलेली असते. मी संपूर्ण माझ्या मतदारसंघातील, महाराष्ट्रातील तमाम जनतेला आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि आपल्या सर्वांना पांडुरंग सुख समृद्धी आरोग्य प्रदान करो एवढीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करते.
Thank you ताई. पाठीमागे कार्यक्रम आहे ना?
हो.
ओके ओके एकदम बरोबर आहे.
अ? अरे वा. काय म्हणता बाकी?
काय नाही चाललंय.
एक घेतलंय
आज येईल का नाही बघ.
घेतला का शॉर्ट?
तीर्थस्थान हे ईदगावमध्ये आज जवळजवळ दहा बारा वर्षापासून स्थापना झाली. तर हजारो लोक दर्शन करून आपले मनोकामना पूर्ण होते. असं प्रति पंडे प पटे पतिपंडे प पंढरपूर हे ईदगावला झालं. त्यामुळे इथल्या भाविकांना खूप आनंद आणि पंढरपूरला जाण्यापेक्षा इथंच पंढरपूर त्यांना भेटतो असं मी आषाढी एकादशी निमित्ताने मी सगळ्या भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो.
तीन
या ठिकाणचं जे पांडुरंगाचं मंदिर आहे ते अतिशय पुरातन काळापासून अतिशय त्याला ऐतिहासिक अशी फार मोठी परंपरा आहे. ह्या वीसगावच्या पंढरपूर प्रति पंढरपूर असं म्हणलं जातं आणि त्या दृष्टिकोनातून आज आषाढीच्या वारीच्या निमित्तानं आज ह्या परिसरातील नाशिक रोड, देवळाली, भगूर या परिसरातले सर्व नागरिक मोठ्या संख्येने आपल्याला ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही त्यांनी या ठिकाणी दर्शनाकरता मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी दर्शनाला या ठिकाणी आलेले आहे. लाखो भाविक या ठिकाणी येतात. वीसगावच्या ग्रामस्थ मंडळीचं मी अभिनंदन करतो की त्यांनी दरवर्षी हा अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात आणि या गावाला वारकरी समुदायाची फार मोठी परंपरा आहे. दरवर्षी हरिनाम सप्ताह होतो आणि ह्या मंदिरामध्ये या ठिकाणी रोज काकड आरती, भजन, कीर्तन असे सर्व वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम चालूच असतात. असं एक धार्मिक वातावरण या परिसरामध्ये तयार केलेलं आहे. आणि आणि विशेष म्हणजे ही जी तरुण होतकरू मंडळी आहे, त्यांनी सहभाग घेऊन हा सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या सर्व तरुण मंडळीला आणि सर्व मंडळीला मी आषाढीच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
काय सांगाल सर? सांगा, आज नाव सांगा तुमचं.
आज आषाढी एकादश, जणू आज आमचं वीरगाव जणू प्रति पंढरपूर असं सजलेलं आहे. आणि आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाखो भक्तगण आज येथे येऊन दर्शन घेऊन जात आहेत. आज आमचा विशेष एक कार्यक्रम आहे की पाठीमागं आमच्या मंदिराची जी जागा आहे त्या जागेचं भूमिपूजन आज होणार आहे. हा आमच्या विदगावकरता अजून एक आनंदाचा सोहळा आहे. आणि तुम्ही आज इथे येऊन हे कव्हरेज केलं, सर्वांचं या प्रेसचं विदगाववासियांच्या वतीनं जाहीर आभार. आणि असेच कार्यक्रम तुम्ही कंटिन्यू कव्हरेज करा ही मला आमची गावकऱ्यांच्या वतीनं विनंती. श्री.
सर्वात प्रथम मी सर्व अ, भाविकांना आषाढी एकादशीच्या लाख शुभेच्छा देते आणि विठू माऊलीच्या चरणी हीच प्रार्थना करते की माझे जे अ, माझा परिवार असेल किंवा माझ्या प्रभागातील किंवा आमच्या मतदारसंघातील जे काही अ, मतदार आहेत तर त्यांना अ, सुखी ठेव आणि माझा शेतकरी राजा त्याचे सुद्धा अ, अनेक अ, गोष्टीला तो सामोरे जात आहे माझा शेतकरी बांधव.
इथे सुद्धा दर्शन करावं हीच मी विठ्ठल चरणी प्रार्थना करते. आणि आज विदगाव येथे प्रति पंढरपूर जे क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि मोठा सोहळा उत्साह मोठ्या आनंदाने या ठिकाणी साजरा होत आहे. तरी विदगाव कमिटी आणि जे काही सहकार्य आहे आपल्या पुरताच मर्यादित न ठेवता त्यांनी सर्व भाविकांसाठी आज मोठा सोहळा आज या ठिकाणी आयोजित केला. त्याबद्दल मी आयोजकांच्या मनापासून आभार मानते आणि पुन्हा एकदा माझ्याकडनं, माझ्या कुटुंबियांकडनं, माजी महापौर या नात्याने सर्व भाविकांना मी आषाढी एकादशीच्या लाख लाख शुभेच्छा.
माजी माजी महापौर.
ठाकूर, महाराष्ट्र गृहरक्षक दल जवान. अतिशय सुंदर हे मंदिर आहे. प्रति पंढरपूर सारखं असं दर्शन घेतल्यासारखं असं वाटतं आहे. अतिशय सुरेख आणि छान अ, माऊलींचं दर्शन झालेलं आहे. बरेच भाविक या ठिकाणी आले, तर बरेच अ, पोलीस खातं आणि महाराष्ट्र गृहरक्षक दल खूप चांगलं सज्ज राहून ते कार्य करत आहे. तर मी सर्व भाविकांना अ, या दिनानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र गृहरक्षक दल व पोलीस खात्याकडून खूप शुभेच्छा देतो.
एकादशी.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसंत दोंदे, सरपंच, ग्रामपंचायत मिरजगाव. आज यावर या ठिकाणी प्रति पंढरपूर असे मानले जाणारे विदगाव येथील विठ्ठल मंदिर गेले अनेक वर्षापासून चालत आलेली ही परंपरा, अनेक भाविक भाविकांची खूप मोठी मांदियाळी या ठिकाणी दरवर्षी असते. आज आषाढी एकादशी निमित्त खूप मोठा जनसागर या ठिकाणी लोटला आहे. हे एक पंढरपूरच्या धर्तीवर प्रति पंढरपूर मानले जाणारे एक विठ्ठल मंदिर आहे. त्याचं खूप मोठं प्रा प्राचीन काळापासून खूप मोठं प्रसिद्ध आणि एक वैशिष्ट्यपूर्ण हे मंदिर मानलं जातं. त्यामुळे अनेक पंचक्रोशीतील अनेक भाविक या ठिकाणी दर्शनाला वर्ष दरवर्षी येत असतात. त्या आज या आषाढी एकादशी निमित्त मी सर्व भाविकांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो व थांबतो. जय हिंद.
नमस्कार, अ, मी वर्षा विश्वपंत वाळवे, जेडसी हॉस्पिटल, महानगरपालिकेचं हॉस्पिटल येथील ब्लड बँकेची टेक्निशियन आहे. आम्ही सगळे टेक्निशियन आज अ, आपलं विठ्ठल मंदिर आहे जे वीज गावचं अ, प्रति पंढरपूर येथे आपण रक्तदान शिबिरास आलो आहोत. आपलं महानगरपालिकेचं हॉस्पिटल हे गरजूंसाठी काम करतं. आपल्या इथे बऱ्याच जणांना फ्रीमध्ये ब्लड मिळतं आणि कमीत कमी चार्जेस दोनशे रुपये आहेत आपल्याकडे. तर आज जे शिबिर आहे हे आम्हाला दरवर्षी मिळतं, इथून पुढेही मिळत राहील. आणि अ, यासाठी ठिकाणी महानगरपालिकेत येऊन रक्तदान करावं, जे सरकारी रक्तपेढ्या आहे त्याचं रक्तदान करावं. धन्यवाद.
शेतकरी कुटुंबातील अ, श्रीराम तात्या हंडोरे यांचे चिरंजीव बापू हंडोरे यांनी नुकताच एक अ, प्राणी मित्र म्हणून त्यांनी एक घोडा या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो घोडा अत्यंत छान नृत्य करून लोकांचे आणि प- पर- अ, परिसराचे मनोरंजन करतो. खूप छान पद्धतीने तो देखरेख त्या घोड्याची करतो.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं विदगाव प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या विदगाव या अ, विठ्ठल मंदिरामध्ये आज अनेक हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक आलेले आहेत. मला असं वाटतं का या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये नव्हे, नाशिक शहर आणि इतर भागातून अ, अनेकांची श्रद्धा या प्रति पंढरपूर म्हणून समजल्या जाणाऱ्या या विदगावच्या विठ्ठल मंदिरावरती आहे. मी आज या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्वच अ, भक्तांना, सर्व नागरिकांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या सर्व मनोकामना, त्याचं त्यांचं कौटुंबिक अ, पारिवारिक समाधान, सुख समाधान त्यांना लाभो असं विठ्ठलचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो.
आपण काय साकडा घातला विठुरायाला?
असं वाटतं का आपल्या सर्वच अ, शेतकरी कुटुंब असतील, अ, गोरगरीब लोक असतील, अशा सर्वांना अ, प- पंढरीचा विठ्ठलाच्या कृपेने त्यांना चांगला आशीर्वाद या ठिकाणी लाभावा. यावर्षी पाऊस देखील चांगला पडून आपल्या शेतकरी बळीराजाला देखील एक चांगले दिवस, सुखीचे दिवस येतील अशीच मागणी या ठिकाणी.
बोल ना मॅडम.
आज विहितगाव या ठिकाणी असणाऱ्या आषाढी एकादशी निमित्त पंढरपुराचे दर्शन झाले. खरोखरच प्रति पंढरपूर म्हणून याला ओळखलं जातं आणि त्याची महिमा ही अपरंपार आहे. सर्व भाविकांना या ठिकाणी आषाढी एकादशीच्या मी शुभेच्छा देते आणि नाशिक अ, पोलीस आयुक्तालयाच्या वतीने मी सर्वांना आवाहन करते की शिस्तीचं पालन करा, कायद्याचं पालन करा. त्याच पद्धतीने आपल्या गळ्यातले दागदागिने देखील या ठिकाणी सांभाळा, चोरीपासून सावधान राहावा. आलेला जो सण आहे, उत्सव आहे, तो आनंदामध्ये साजरा करा. त्याच पद्धतीने कायद्याचं सर्वांनी पालन करावं.
आषाढी एकादशीच्या संदर्भात.
आज वीदगावमध्ये आषाढी एकादशीचे वीदगावमध्ये प्रति पंढरपूर जे मंदिर आहे त्याच्यामध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपूर्ण पंचक्रोशीतील लोक अत्यंत उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरे करतात आहे, विठ्ठलाचं दर्शन घेतात आहे. इथं पूर्णपणे असं प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. मी या आषाढी एकादशी निमित्त माझ्या सगळ्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचा हा दिवस अत्यंत आनंदात, सुखात जावो आणि यशस्वीरित्या हा पंढरपूरचा कार्यक्रम यशस्वी व्हावा अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
आषाढी एकादशीच्या संदर्भात.
आज वीदगावमध्ये आषाढी एकादशीचे वीदगावमध्ये प्रति पंढरपूर मंदिर आहे, त्याच्यामध्ये अत्यंत उत्साहामध्ये संपूर्ण पंचक्रोशीतील लोक अत्यंत उत्साहामध्ये आषाढी एकादशी साजरे करतात आहे, विठ्ठलाचं दर्शन घेतात आहे. इथं पूर्णपणे असं प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. मी या आषाढी एकादशी निमित्त माझ्या सगळ्या पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना, महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचा हा दिवस अत्यंत आनंदात, सुखात जावो आणि यशस्वीरित्या हा पंढरपूरचा कार्यक्रम यशस्वी व्हावा अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.